मित्रांनो नमस्कार, मी विजय धायगुडे आपलं स्वागत करतो माझे रॉयल विचार या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या व्हिडिओवरती नवीन असाल किंवा सहज स्क्रोल करत व्हिडिओपर्यंत पोहोचले असाल, लागलीच आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवतो तो तुमच्यापर्यंत पोहोचणं हा एकमेव मार्ग असतो सबस्क्रिप्शनचा. तो सबस्क्राईब करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा माझा नक्की प्रयत्न राहील. मित्रांनो, आपण बैलगाडा शर्यत क्षेत्र हे सोडलेलं नाही, सोडणारही नाही. त्याच्याविषयी जेव्हा जेव्हा असं वेगळं काहीतरी वाटेल तेव्हा तेव्हा मी 100% तुमच्यासाठी व्हिडिओ बनवणार. माझे जितके पण कोणी बैलगाडा शर्यतीशी निगडीत लोक आहेत, जी आपल्या चॅनलला पहिल्यापासून फॉलोअप करतात, त्यांच्यासाठी मला हे क्षेत्र कायमस्वरूपी टिकवून ठेवणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण या लोकांनी आपल्याला वाईट काळात साथ दिलेली आहे. सो मित्रांनो, आजचं जे मैदान होतं बकासूरचं किंवा एकूणच बैलगाडा क्षेत्रासाठी एक वेगळं मैदान होतं, कारण ते मैदान होतं मराठवाड्यामध्ये. आत्तापर्यंत मराठवाड्यामध्ये अशी मैदानं किती झाली त्याचं मला माझ्याकडे तरी काही नोंद नाही, पण नाहीतच झाली माझ्या माहितीप्रमाणे. कारण आपल्याकडे मैदानं कुठं होतात? पुणे जिल्ह्यामध्ये, पुण्यातल्या काही पट्ट्यामध्ये आणि इकडं सातारा, माण, खटाव, सांगली, जास्तीत जास्त सोलापूरपर्यंत ही मैदानं होतात. पण मराठवाड्यामध्ये मला वाटतं पहिल्यांदा जितकं मोठं मैदान झालं असेल. मैदानामध्ये ट्रॅक्टरचेच प्रथम क्रमांकाचं बक्षीस होतं आणि ज्यावेळेस ट्रॅक्टर प्रथम क्रमांकाचं बक्षीस असतं अशा ठिकाणी ट्रॅक्टरची जरी आपण किंमत धरली तरी कमीत कमी 7 ते 8 लाख रुपयापर्यंत ते असू शकतं, असं त्याची म्हणजे पूर्ण हे असू शकते. या मैदानामध्ये बकासूरनं एक नंबर केला. मधल्या काही म्हणजे मी जरी व्हिडिओ बनवत नसलो तरी मी लाईव्हला वगैरे शर्यती पाहत असतो आणि या शर्यतीमधून अनेक वेळा असं समजलं की बकासूर थोडा बॅकमध्ये गेला आहे, थोडा हे झालं आहे, हे ते झालं आहे. पण आता मध्यंतरी पावसाचा सुद्धा काळ होता आणि या सगळ्यांमधून बकासूरनं पुन्हा एकदा एक वेगळी स्वतःची छाप पाडलेली आहे. तो नेहमी मी माझ्या पहिल्या जर तुम्ही व्हिडिओ चाळून पाहिल्या तर मी त्या व्हिडिओमध्ये एक शब्द मी नेहमी वापरायचो की त्याला माहीत असतं तो कुठल्या मैदानामध्ये नंबर काढायचा आणि कुठल्या मैदानामध्ये आपल्या मालकाची असेल किंवा आपल्या फॅन्स फॉलोअरची आब राखायची किंवा कुठल्या मैदानामध्ये कशा पद्धतीनं जो काय आपण म्हणतो तो म्हणजे स्टार्टअप घ्यायचा हे त्याला माहिती असतं, कारण तो महादेवाचा साक्षात अवतार असलेला एक नंदी आहे. कारण बऱ्यापैकी त्याच्या एकूणच शरीर जे आहे ते पाहिल्यानंतर समजतं की अशा शरीराची सुद्धा बैलं आज एक नंबर येतो, टॉपमध्ये, टॉप 10मधला एक नंबरचा बैल येतो. त्याच्यामुळे त्याची आजच्या मैदानातली जी काय परफॉर्मन्स झाला तो वाखणण्याजोगा होता. प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळवणं म्हणजे जोक नाही मित्रांनो. आणि त्याचसाठी त्याच्यासोबत जो घोटचा सर्जा होता, अनेकांचा गैरसमज झाला असेल की निंबाळकर सरांचा सर्जा होता, परंतु निंबाळकरांचा सर्जा त्याच्यासोबत आज नव्हता, तर घोटचा सर्जा होता. त्या सर्जानं सुद्धा, कारण एकटा बकासूर पळू शकत नाही, तो किती जरी पळणारा असला तरी सोबत साथ देणारा पण नंदी तितकाच ताकदीचा आणि तितकाच चपळायचा असावा लागतो. त्यावेळेस कुठे ते बॅलन्स होतं आणि इक्वल सगळ्या गोष्टी होतात. शेवटी त्यांचे ते चाचा ड्रायव्हर तर तो विषय वेगळाच आहे. त्याच्यामुळं ती शर्यत अत्यंत चुरशीने जिंकली. आणि बकासूर, मी स्पष्ट सांगतो, सध्या मराठवाड्यामध्ये राजकारणाचा एक पट्टा झाला आहे. मराठवाडा म्हणजे राजकारणाचं एक केंद्र झालेलं आहे की तिथं राजकारण तिथून महाराष्ट्राचं बदलणार आहे. अशा वेळेस बकासूरसारख्या एका बैलानं मराठवाड्यात जाऊन तिथल्या मरहट्टी लोकांची, म्हणजेच आपल्या मराठी लोकांची, मराठवाड्यातल्या लोकांची मनं जिंकली. तो पश्चिम महाराष्ट्रातही तितकाच पळतो, तितकाच तो मराठवाड्यात पळाला, तितकंच स्पीड ते तिथं लागलं. आता एक तर मैदान ते आपल्या मैदानात आणि त्या मैदानामध्ये फरक होता, कारण मैदानाला बराचसा चढ होता, असं उराटीचं मैदान होतं. त्याच्यामुळं तसं मैदान असेल तर बकासूरसाठी गोल्डन चान्सेस असतो, कारण बकासूर हा ओढत असतो, तो गावठी बैल असल्यामुळे त्याला चढ उतार या सगळ्या गोष्टींचा मनावर इतका अभ्यास आहे म्हणा, अभ्यास हे अतिशयोक्ती वाटेल पण आहे, ते असतं त्याच्या डोक्यामध्ये. आणि या सगळ्या गोष्टींमधून त्यानं आज एक नंबरचा मान तिथं पटकावला. बकासूरचा जो काही आपण आलेख पाहिला आहे, त्यानं खूप मोठमोठी मैदानं जिंकलीत. त्यातलं जे एक मैदान होतं, पण ते मराठवाड्यात झाल्यामुळं मला थोडीशी त्या मैदानाबद्दल ना एक उत्सुकता आणि एक आपुलकी वाटली होती की आज जर बकासूरनं जिंकलं तर तो अनेक आपल्या फॅन्स फॉलोअरच्या मनावरती अधिराज्य गाजू शकतो. आणि हाच नंदी, हाच बैल जो पश्चिम महाराष्ट्रात तर टॉपला आहेच, तोच मराठवाड्यातसुद्धा टॉपला जाऊ शकतो. हे पण समजून घेणं खूप गरजेचं असतं. मित्रांनो, व्हिडिओवरती आला असाल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.